दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
उद्योजक तुकाराम दुधे व्यावसायिक गुणवत्ता पुरस्काराने सन्मानित. दुर्गा माता मंदिर मातोश्री संकुल रिस येथे सालाबाद प्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव गुरुवार दिनांक 3/10/2024 ते 11/10/2024 उत्साहात साजरा होत आहे. प्रत्येक दिवशी सकाळी दुर्गा सप्तशती पारायण, सायंकाळी हरिपाठ व भजन, तसेच आरती व अष्टमीच्या महाप्रसाद, तसेच दिनांक 3/10/2024 ते 11/10/2024 पर्यंत रात्री 8:30 ते 10:30 पर्यंत गरबा व दांडियाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवारी सायंकाळी 8 वाजता रोटरी क्लब पाताळगंगातर्फे उद्योजक यांचा सन्मान सोहळा रिस दुर्गा माता मंदिर आयोजित करण्यात आला होता. यावेळी रोटरी क्लब ऑफ पाताळगंगाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दुधे ब्रदर्स यांच्यातर्फे दुर्गा माता मंदिर मातोश्री संकुल रिस येथे बांधण्यात आलेल्या मंदिराच्या माध्यमातून नवरात्र उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच ग्रामीण भागातील कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून त्यांच्या कलागुणांचा सत्कार केला जातो. तसेच नवरात्री उत्सवादरम्यान 9 दिवस सर्व भाविकांना महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. अन्नदान हे श्रेष्ठ दान ही भावना जपून दुधे परिवारातर्फे अनेक वर्षापासून गोरगरिबांना अन्नदान तसेच वृद्धाश्रमासाठी मदत करण्यात येते. गेल्या 24 वर्षापासून दुर्गामाता मंदिरामध्ये नवरात्र उत्सव साजरा होत आहे. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रायगड ब्युरो.
दुर्गा माता करून घेते, आम्ही करत नाही. हे करून घेते, ऑटोमॅटिक लोक चालून येतात. साहेब आम्हाला हा कार्यक्रम ठेवायचा आहे, साहेब तो कार्यक्रम ठेवायचा, आम्हाला हा वेळ देताय का, आम्हाला तो वेळ देता का? आमच्याकडे वेळ कमी असते, जेवढ्यांना देता येईल तेवढ्यांना देतो, बाकीच्यांना सांगतो आता पुढच्या वर्षी देऊ. कारण 3-3 4-4 कार्यक्रम, आज 3 कार्यक्रम झाले. प्रेम मातेचं मुलावरती आपला असतो. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपल्या या कार्यक्रमाचं आज जे आपण सर्व रोटरीचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य उपस्थित झाला, त्याबद्दल मी सर्व आपल्या जे दुधे परिवाराच्या तर्फेने आभार मानतो. आणि आपण चांगल्या प्रकारे असं देवीच्या मंदिरामध्ये आपण देवीला म्हणतो की देवीचं नवरात्र उत्सव असलं की दांडियाच लागतात, बाकी कुठलेही नृत्य आपण तिथे करत नाही, पण दांडिया आवर्जून करतात. आणि असा चांगल्या प्रकारे आज आपण येऊन आपला अमोल वेळ देऊन ते दांडियाचं नृत्य केलं, ते आपण त्यांच्या देवीच्या चरणी अर्पण करतो.
हे काही दांडिया खेळण्याची किंवा इतर वेळेस आपल्याला हौस नसते, पण आपण कोणासाठी करतो हे आपल्याला हौस मौज मजा म्हणून. तर हे नवरात्रामध्ये देवीसाठी आपण त्यांना अर्पण करतो, आपला आपण टाइम देतो त्याचा, कारण देवीचा आशीर्वाद आपल्यावर राहिला पाहिजे. याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही हे सगळे करत असतो. बराच वेळ झालेला, बऱ्याच भुका लागलेल्या आहेत. मला असं वाटतंय जेवणाचं बाकी आहे, बोललं तर फार आहे, परंतु मी माझ्या वतीनं तसेच माझ्या परिवाराच्या वतीनं तसेच मातोश्री सद्गुरूच्या वतीनं आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. तसेच आपण ह्या पुढे सुद्धा आम्हाला असं सहकार्य करत राहणार. आणि हे मंदिर माझं एकट्याचं नसून हे आपलं सर्वांचं आहे. हे प्रत्येक कुठल्याही कार्यक्रमाला तर कोणालाच अडवत नाही, काही करा राहा, कुठलाही कार्यक्रम सगळे करतात, सगळं मी इथे करतो. मी कधीही कोणाकडून 2 रुपये सुद्धा वर्गणी कधी मी मागितलेली नाही आहे. जेवढं काही करता येईल तेवढं आपण करायचं. एक वेळ असा होता की माझ्या हातातल्या अंगठ्या बिंगठ्या ठेवून सुद्धा मी कार्यक्रम करायचो, पैसे नसायचे, पण मी कार्यक्रम करायचा जेवढं होता तेवढं मी प्रयत्न मी इथं करायचो. सगळे दिवस माणसं सारखे नसतात. देवीने एकदम असं आशीर्वाद दिला असता, मोठं केलं असतं तर मी पण हवेत असतो, तर म्हणून दिलं जरा असते असते मला पाठवलेलं तिथपर्यंत. त्यामुळे आपण सर्वजण आलात, आपले सर्वांचे मी आभार मानतो. तसेच मातोश्री संकुल मधील तसेच सर्व परिसरातील तसेच सर्व पत्रकार जे सुद्धा मी माझ्या वतीनं माझ्या परिवाराच्या वतीनं आभार मानतो.